तुला देऊ मा
त्याका सिरियल दी.
माका काय
मंडळी आमका बघूची मॅच आणि एका बघूचा कार्यक्रम साडे नऊचो, त्याच्यामुळे आता काय मॅच बदलाची नाही, त्याच्यामुळे दिव्या पाठ करून बसला.
पाठ करून बसला.
सिरियल वरनं राडो झालो.
माटी बघूची नाही.
बघ गो,
काय एका दिवसात
बघा तरी एका दिवसात कोण इतक्या करताय.
बघा इतकं भान
एकोणतीस तारखेक बघ ना काय ते अख्खी दिवस रात काय
काय येऊ नको. पिक्चराक नाही थिएटरात.
बघ.
थिएटरात नाही या तुका कला तो कार्यक्रम थिएटरात दाखव काय सांग.
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आज सुरुवात होता रोजच्या सारखी संध्याकाळी. तर आज थोडा वेगळा दाखवतो. तर आज करतो कलेजी फ्राय. हे बघा, तर आज रोजच्या सारखे ना, आज फक्त फ्राय करूची आहे. ते बघूया कशा प्रकारे होता ते फ्राय होता काय त्याचं ग्रेव्ही होता ती बघूया. पण फ्राय करूचा प्रयत्न हा. तर
आणि व्हिडिओ फक्त नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठीच असा, <laughs> व्हेजवाल्यांनी स्किप केला तरी चालता.
<laughs>
कोणा कोणाक सहन जाणार नाही नॉनव्हेज.
आणि आता ओंकार मध्येच आता त्या दिवशी पण बरेच कमेंट होते काय तर तू नॉनव्हेज खात नव्हता आता कसं खाता. तर एक लाख सबस्क्रायबर होईपर्यंत खावचे टाळलेले, एक लाख झाल्यानंतर खातले असं त्यांना ठरवलेलं. तर आता त्यांना चालू केल्यानंतर म्हटलं रोज काय ना म्हणजे ज्या दिवशी वार असत खावचं त्या दिवशी काय नाही काहीतरी असतंच. तर
आणि मी बारीक असे तर आजी म्हणता, आणि आमच्याकडे मासे मटण जास्त खातच, त्याच्यामुळे आजी म्हणता आता खायत राहू.
हा, आणि चार महिने तर त्यांनी आम्ही खाऊ पण त्यांना खाऊ का नाही. तर आणि तो म्हणजे प्रत्येकाक माहिती, खाणाऱ्यांका माहिती असतला, जो कंटिन्यू खाणाऱ्या माणसान अचानक बंद केल्यान आणि बाजूक त्याच्याच बाजूक बसून जर नॉनव्हेज खायत असतील तर त्या माणसाच्या मनात काय विचार येतात.
तीन महिने तरी झालेच असतले.
तर त्याचा तसा नाही हो, त्यांना वांगी बटाटी आणि ताकाची कढी.
आणि खरं सांगू तर आमच्या घरात दर दिवशी चिकन असता, थोडा होईना काय पण असताला.
बाबू बाबू आमच्या रोज होयच खाणार तर, नाही तर दुसरा काय खाणार नाही.
आणि काय मोठेपणाची गोष्ट नाही, जी खाता ती खातो आणि लपवून ती राहू शकणार नाही, रोज असतं आमच्या घरात,
मोठे पण असं नाही सांगणार, खातो तर खातो. आणि ह्या आता म्हटलं ओंकार आता ओंकार खाता तर त्याच्यासाठी आता थोडा काहीतरी वेगळा वेगळा करून देऊया. त्याच्या एकट्यासाठी नाही, हा सगळ्यांसाठीच.
सगळ्यांसाठीच असा. फक्त आज मी सांगलंय की जरा वेगळ्या रोजच्या सारखे नाही.
हां, आणि ते का हेच कलेजी जास्त आवडतात. कायम चिकन आणूच असलं काय त्याचं आधीच असतं काय चिकन नको आणू, त्यापेक्षा कलेजी आणा. तर म्हटलं आज बघूया. मी मगाशी म्हणजे असं ह्या नाही काय तर मी माझ्या डोक्यानं करते असं नाही, मी बघलंय. तर आता प्रयत्न आता जसा बघलाय तसा करूचं, तर बघू तशी होता काय.
येस, चला आई बरोबर आपण बघूया आई कशी करता.
त्या आता आम्ही म्हणजे धुवून घेऊया आता व्यवस्थित.
आणि म्हाका वाटतं रेसिपी तसं विचार केला तर खूप दिवसांनी काहीतरी असा शूट होत असताला.
हम्म, बरेच दिवस झाले. हा, आता बरं दोन तीन पाणी आहेत व्यवस्थित धुवून काढूया.
धुवी आणि मस्त आपण या ह्याच्यात काढू, ह्याच्यात काढ तुला.
हम्म, नाही ह्याच्यात पाणी काढूया.
ओके, ह्याच्यात पाणी.
आता बेसिंग नसल्यामुळे असं जायच्या ते करूचा लागतं याचं. तर आपली कलेजी धुवून झालेली आहे आणि अशी बारीक तुकड्यात कट करून घेतलंय बघा.
तुमका हवे तेवढे, आपणाक हवे तसे करून घ्यायचे.
हम्म. आणि आता ही तेलावर परतू बाई.
कोणाक मोठे पीस लागाक शकतात, कोणाक बारके होय असाक शकतात.
हा असे बारीक असे तेलावर परतू बरे. ओंकारा कमी तेलात आहेत.
मस्त कमी तेलात फक्त आपण मासे भाजतो तसे परतून परतून भाजायचे.
खरं त्याका निकारार होई होती भाजून, पण ते आता नि निकारे काय आणतलं.
जाळी नाही गावाक आमका.
तेल तापतच येला, तापला वाटतं. आता ह्याच्यात हे पाणी काहीतरी ठेव होतं उडता.
डायरेक्ट तेलात हे करायचे.
हा
मसाला आणि कधी लावायचो?
मगे टाकूया.
हजार असे कडक ह्या झाले काय?
हा ही थोडी भाजा नाही तर मसाला जळत राहतो. ही बरी परतून भाजून घेऊया. मग नुसती मसाल्याची होईल ना, मीठ मसाल्याची.
हम्म, नुसते मीठ मसाले ते व्हिडिओत माहिती स्ट्रीट फूड मध्ये कबाब सारखे करतात.
हम्म.
कसा त्याला वरना डायरेक्ट असे मसालो,
मी मगाशी खूप रेसिपी शोधून शोधून ही गावली अशी.
ते नंतर चाट मसाला वेळ टाकतात बघ असे ह्याच्यात ढवळतात.
हम्म.
म्हणजे स्ट्रीट फूड जर बघितलं असतात ना तर त्याच्यामध्ये असतात.
हे आपण अशी भाजून घेऊया. याच्यात थोडासा मीठ टाकते मी.
थोडा मीठ टाक. म्हणजे ना फुटाचे चान्सेस असतात.
नशीब फुटणार नाही, तिथे मग खाली सांगत असंच केलं.
हो, तेलात फुटतं, जास्त तेल असतं तरी फुटतात.
हम्म.
कमीच टाकतो वरणाचे.
हे जर निकारावर भाजून ना आता एक नंबर.
ते फुटता आता.
हम्म.
पॅन वाजता इकडे
एका टायमाक सगळं ह्याच म्हणजे इथं नवीन पॅन.
मिक्सर बरोबर.
येस, विदाउट मसालाच त्याका सुगंध येता एवढ्यातच काय.
हा काय माहिती असंच.
<laughs> कसो तो मिठामुळे दिसता बघा कसा मस्त. बघणाऱ्यांका वाटतला समोर किचन मध्ये त्यांच्याच चालू हा. <laughs> अप्रतिम.
आणि असा निखाऱ्यावर जर भाजला तर अजून मस्त लागतं. जाळी होईल, जाळी असल्यावर आपण गॅसवर पण भाजू शकलो असतो.
पुढच्या टायमाक जाळी घेऊया आपण. आज शुक्रवार होता म्हणजे शुक्रवारची कुडामध्ये दुकाना बंद असतात, त्यामुळे नाही तर त्याचा प्लॅनिंग केलो आम्ही.
हा शुक्रवार बरोबर. हे आता मस्तपैकी भाजान दे व्यवस्थित. आणि हे पॅन आहे ना त्याका तेल पण कमी लागतं.
जेव्हा राहतान. हा
त्यांच्याने आधी सांग त्या म्हणजे त्या भांड्यावाल्याने सांगलेलं, मिक्सरवाल्याने. आता याच्यात टाकूया आला लसूण पेस्ट, बाजारातलीच आहे. आणि व्यवस्थित ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया ते. आता हळद टाकूया, आपला मसाला थोडंच टाकतोय कारण चिकन मसाल्याचा पण टाकू. आणि चिकन मसाला आता मसाला सगळ्याक लागत असं ढवळून घेऊया. टाकूया कोथिंबीर, ढवळून घेऊया.
चला आपली आता मसाला कलेजी फ्राय तयार
मसाला कलेजी फ्राय, नाव मसाला कलेजी फ्राय.
तयार.
चला जेवण आपलं रेडी झालेलं असा आणि आपण हॉलमध्ये येलो. काय झाला? कुकर जाग्यार राहणार नाही. हा
ताट सरकला.
ताटाई सरकता कुकर जाग्यार राहणार नाही. आणि मंडळी कलमठ प्रीमियर लीग चालू आहे, त्याची मॅच बघतो आम्ही कणकवलीमध्ये.
कणकवली का?
मग म्हणून तर बघतो.
हाय का? हा बघ आंबाड्याचा सार,
हा आंबाड्याचा म्हणजे रायता करूक नाही, आंबाड्याचा सार केलो आम्ही.
म्हणजे रायत्यासारख्याच आहे काय, तसंच आहे.
हम्म येस,
त्याच्यात जेवण पण मस्त लागतं.
नॉनव्हेज व्हेज कॉम्बिनेशन असा आज असा.
तुला देऊ मा?
त्याका सिरियल दी. मंडळी आमका बघूची मॅच आणि एका बघूचा कार्यक्रम साडे नऊचो, त्याच्यामुळे आता काय मॅच बदलाची नाही, त्याच्यामुळे दिव्या पाठ करून बसला.
पाठ करून बसला.
सिरियल वरनं राडो झालो. जबाबदार आई हा, तिच्या सुरुवातीक हो हो केलं आणि मग आईन विषय सोडला.
मी काय केलंय?
ओके, आपला जेवण मंडळी रेडी झाला आजचो आपला सुंदर.
कांदो एक कापून हाडा रे.
ही पण नॉनव्हेजची आमटी आहे, व्हेज,
कांदो आहे कोणा
तुम्ही उलटा कसा बसला तो?
आणि हा आपला काय कलेजी.
टीव्ही कडे बघूचा लागता.
हो देऊया.
मला टीव्ही बघूची नाही.
बघ गो,
उलटा कसा काय एका दिवसात
बघा तरी एका दिवसात कोण इतक्या करताय.
बघा इतकं भात.
एकोणतीस तारखेक बघ ना काय ते अख्खी दिवस रात काय
काय येऊ नको.
पिक्चराक नाही थिएटरात.
बघ ये खरंच
थिएटरात नाही या तुका कला तो कार्यक्रम थिएटरात दाखव काय सांग.
खरा अजिबातच बघू तर नाही, कधीच नाही बघू.
माका बघूचीच नाही.
नको बरं. जरा भात कमी कर.
हो पप्पा कधीच नाही बघू ना एकदा.
बरं आमका कंटाळा येत आता.
काय घे काढ काय.
नाही नको, दोनच घाल, दोनच घाल. पुरे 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 पुरे
या मंडळी जेवण आपण चालू करूया मस्त.
हे काय सर
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, असा करूक नशात तर, आणि टेस्ट सांगा आमका.
मीठ नाही न्हू.
मीठ नाही लागायचं,
परत
मीठ जास्ती आहे. कधी कधी मिठाचा अंदाज चुकता.
पुरे पुरे पुरे
तुका घे.
ही मंडळी आमटी दुपारची आहे, हे पण दुपारची आहे, ह्या आताचा.
पुरे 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 पुरे.
ह्या नको आंबाड्याचा खाऊन बघ,
बघ नाही भारी.
पप्पा चव सांगा, आईन पदार्थ केला त्याची
मस्त केलंय.
हम्म.
मस्त. मसाला कलेजी काय, मसाला कलेजी फ्राय.
जबरदस्त.
या मंडळी जोक.